नाविन्य आणि विश्वास यांचा सुरेख संगम म्हणजेच धनलक्ष्मी ज्वेलर्स, पांडुरंग तुकाराम उत्पात पथ, पंढरपूर. 91.6 KDM दागिने, 22 आणि 24 कॅरेट सोन्याचे चांदीचे दागिने मिळण्याचे एकमेव ठिकाण. प्रोप्रायटर जयसिंग अप्पाराव सरदार. मोबाईल नंबर 9890259774. एक वेळ अवश्य भेट द्या.
पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी गाभारा संवर्धन काम महिना अखेर होणार पूर्ण, गहिनीनाथ महाराज औसेकर यांचे प्रतिपादन. मंदिर समितीच्या पदाधिकाऱ्यांची पुरातत्व विभागासोबत पाहणी व आढावा बैठक नुकतीच संपन्न झाली. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर संवर्धन व जीर्णोद्धार कामे पुरातत्व विभागाच्या मार्गदर्शनाखाली शासन निधीतून सुरू आहे. त्यामध्ये श्री विठ्ठल गाभारा व रुक्मिणी गाभारा येथील संवर्धनाचे काम 15 मार्चपासून सुरू करण्यात आले आहे. सदरचे काम 45 दिवसात पूर्ण करण्याचे नियोजन करण्यात आले होते. तथापि कामास सुरुवात केल्यानंतर अनेक प्रकारची नव्याने दुरुस्ती करण्याचे निदर्शनास आल्याने माहे मे 2024 अखेर सदरचे काम पूर्ण करून भाविकांना विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन पूर्ववत करण्याचे नियोजन करण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली. दिनांक 4 मे रोजी मंदिर समितीचे सर्व सदस्य यांनी पुरातत्व विभाग, वास्तुविशारद व ठेकेदार यांच्या समवेत गाभाऱ्याची पाहणी केली. तदनंतर सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या अध्यक्षतेखाली श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात बैठक घेण्यात आली. तसेच गाभारा संवर्धन कामाबाबत आढावाही घेण्यात आला. यावेळी सदस्य शकुंतला नडगिरे, डॉक्टर दिनेश कुमार कदम, भास्कर गिरी महाराज, हबप ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, ॲडव्होकेट माधवी निगडे, हबप प्रकाश जवंजाळ, हबप शिवाजीराव मोरे, ते दूरदृश्य प्रणालीद्वारे अतुल शास्त्री भगरे गुरुजी, तसेच कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके साहेब, व्यवस्थापक बालाजी पुदलवाड साहेब, पुरातत्व विभागाचे सहाय्यक संचालक विलास वाहने, तसेच वास्तुविशारद तेजस्विनी आफळे, ठेकेदार रमेश येवले व बांधकाम विभाग प्रमुख बलभीम पावले साहेब उपस्थित होते. यावेळी औसेकर महाराज म्हणाले, विठ्ठल गाभारा, रुक्मिणी गाभारा येथील संवर्धनाच्या कामाच्या वेळी मूर्तीच्या संरक्षणास कुठल्याही प्रकारची बाधा येणार नाही याची दक्षता घेणे, मूर्ती संरक्षणास प्राधान्य देणे गरजेचे आहे. तसेच काम दर्जेदार व अनेक वर्ष टिकेल या दृष्टीने काम करण्यात येत असल्याचे सांगितले व या संवर्धनाच्या कामाबाबत पुढील 15 दिवसात मंदिर समिती, सल्लागार, वारकरी, पत्रकार, स्थानिक लोकप्रतिनिधी यांच्या समवेत जिल्हाधिकारी महोदयांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात असल्याची माहिती राजेंद्र शेळके यांनी दिली.